वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. हरतालिका व्रत या महिन्यात कधी आहे हे मी आपल्याला सांगतोय, पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आपण पाहूयात हरतालिकेचं व्रत सप्टेंबर 2024मध्ये कधी आणि कसं करायचं आणि का करायचं. मनासारखा जोडीदार हवा असेल किंवा जर तुम्ही विवाहित असाल तर तुमचं जीवन सुखमय, समृद्धी, संतानयुक्त आणि आनंदमय जावं यासाठी हरतालिकेचं व्रत करतात. हरतालिकेचं व्रत हे फक्त फळं खाऊन केलं जातं. तसंच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडलं जातं. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानपूजन केल्यानंतर हे व्रत सोडलं जातं. चला आता आपण पाहूयात सप्टेंबर 2024मध्ये हे व्रत कधी करायचं आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या तृतीया या तिथीला हरतालिकेचं व्रत केलं जातं. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आणि आराधना करतात. यंदा 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत साजरं केलं जाईल. सकाळी 6:02 ते 8:33 याचा पुण्यकाल असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभमुहूर्त हा 2 तास 31 मिनिटाचा आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:30 ते 5:16 असेल. तुम्हाला जसं वेळ मिळेल या सांगितलेल्या वेळेतच पूजन करणं फायदेशीर ठरेल. मात्र सकाळी 10:45 नंतर दुपारी 12:19 राहू काळ आहे, त्यामुळे हा काळ टाळला तर बरं होईल. आता ही पूजा कशी करायची ते पाहू. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, घर स्वच्छ करावे, देवघरातील देवांची यथासांग यथाविध पूजन करावे. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तींची आणि शिवलिंगाची देखील पूजा करावी. तसंच हरतालिकेच्या कथेचं पठण केलं जातं. गौरी मे प्रियताम नित्यम अघनाशाय मंगला सौभाग्यास्तु ललिता भवानी सर्व सिद्धये या मंत्राचा जप केला जातो. तुम्ही पूजेच्या साहित्याच्या दुकानांमध्ये गेलात किंवा सर्वत्र आपल्याला हरतालिकेच्या मूर्ती मिळतात. काही ठिकाणी 2 मूर्त्यांची पूजा केली जाते तर काही ठिकाणी एकाच मूर्तीची पूजा केली जाते. वास्तविक पार्वती आणि तिची सखी म्हणून 2 मूर्त्या काही ठिकाणी पूजल्या जातात. पाटावरती तुम्ही लाल रंगाचं वस्त्र आपण ठेवायचं आणि त्यावर तांदुळावरती या हरतालिकेच्या मूर्ती ठेवाव्यात. तिच्या समोर वाळूचे शिवलिंग तयार केलं तरी चालेल. शक्य नसेल तर मूर्तीतच शिवलिंग असतं, त्याच्या सोमसूत्राची म्हणजे टोकाची बाजू उत्तरेला येईल अशा पद्धतीने ठेवावी. मग यथासांग यथाविध पूजन करावं, बेलपत्र व फळं अर्पण करावी.
फळांचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्याला चांगलं सौभाग्य व सुख मिळावं, संपत्ती, संतती, आरोग्य मिळावं, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करावी. मग गणपतीची, शिवशंकराची, देवीची आरती करावी. आता तुम्हाला या व्रताची मी कथा सांगतो. देवी पार्वतीला महादेवच आपले पती व्हावे अशी इच्छा होती, त्यामुळं त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केलं होतं. पार्वती यांनी केलेल्या या व्रतामुळे भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने साक्षीनं त्यांचं हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळं या व्रताला हरतालिका व्रत असंही म्हटलं जातं. हे झालं हरतालिका व्रताबद्दल. आता गणपती बाप्पा कधी बसवायचे, त्यांच्या स्थापनेचा मुहूर्त हा मी पुढच्या भागामध्ये सांगितलाय, तो जरूर पहा.